नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग आपण या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आता आपण आलेलो आहोत केसनंद थेऊर या रोडला. थेऊर रोडपासनं फक्त दोनशे मीटर अंतरावरती असलेला हा आपला प्लॉट आहे. मेन रोड थेऊर ते केसनंद, केसनंद पासून फक्त दोन किलोमीटर अंतरावरती असलेला हा आपला प्लॉट आहे. आता आपण प्लॉटच्या दिशेने जात आहोत. प्लॉटच्या आजूबाजूला सुद्धा डेव्हलपमेंट झालेली आहे आणि तसेच वृक्षारोपण प्लॉटमध्ये सुद्धा केलेलं आहे. केसनंद थेऊर या मेन रोड रस्त्यापासून फक्त दोनशे मीटर अंतरावरती असलेला हा आपला एकूण दोन गुंठ्याचा प्लॉट आहे. आपणाला या प्लॉटिंगमध्ये वृक्षारोपण तसेच स्ट्रीट लाईट सुद्धा काम परिपूर्ण झालेलं आहे. तसेच प्रत्येक प्लॉटला नळ कनेक्शन सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. अंतर्गत रोड हा आपला प्लॉटसाठी पंधरा फुटी रस्ता या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आता आपण दोन गुंठ्याच्या प्लॉटकडे जात आहोत. स्वतंत्र नळ कनेक्शन सुद्धा प्रत्येक प्लॉटसाठी दिलेला आहे. केसनंद पासून फक्त दोन किलोमीटर अंतरावरती असलेला हा आपला कोलवडी या ठिकाणी दोन गुंठ्याचा प्लॉट आहे. हा रस्त्यालगत लागून असलेला आपला एकूण दोन गुंठ्याचा प्लॉट आहे. दोन्ही बाजूनी आपणाला या प्लॉटसाठी रस्ता मिळणार आहे. अंतर्गत रस्ता सुद्धा आपणाला या ठिकाणी पंधरा फुटाचा मिळणार आहे. या प्लॉटची किंमत ही तेरा लाख रुपये प्रति गुंठा आहे. म्हणजेच दोन गुंठ्याचा या ठिकाणी आपणाला सव्वीस लाख रुपये रेट असणार आहे आणि ही किंमत ही निगोशिएबल किंमत असेल. पूर्ण प्लॉटमध्ये वृक्षारोपणचं काम झालेलं आहे, तसेच नळ कनेक्शन सुद्धा दिलेलं आहे. या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता आणि तसेच व्हिजिटबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी सुद्धा तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज सुद्धा करू शकता. जर तुम्ही केसनंदपासून जवळ अंतरावरती रोड लगत प्लॉट शोधत असाल तर ही तुमच्यासाठी एक उत्तम संधी आहे. केसनंद थेऊर रोड यापासून फक्त दोनशे मीटर अंतरावरती गायकवाड मिसळपाशी असलेला आपला हा दोन गुंठ्याचा प्लॉट आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन.